सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी आपल्या धम्मसहलीतील उपासक आलेले आहेत आता लोटस टेम्पल बघण्यासाठी. आपण बघत आहोत हे लोटस टेम्पल आहे. तर सध्या या ठिकाणी धुकं पडलेलं आहे, बिल्डिंग पांढरी आहे, त्यामुळे धुक्यामुळे काही दिसणं शक्य नाही आहे. आपले भंतीजे आहेत राजरत्न अंगुलीमाल भंतीजे आहेत, प्रज्ञाशीला आर्याजे आहेत, अभिधम्मा आर्याजे आहेत, मानव कांबळे आणि आपले निकम बाबा आणि खरात साहेब आहेत. हे छोटं पिल्लू आहे बघा. प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण आलेलो आहोत दिल्ली शहरामध्ये आणि दिल्ली शहरामध्ये आपण आता लोटस टेम्पल बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत या ठिकाणी लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आलेले आहेत. हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत, अतिशय सुंदर हा परिसर आहे. माझ्या पाठीमागे बघत आहात लोटस टेम्पलची बिल्डिंग, ते व्हाईट बिल्डिंग आहे आणि आज धुकं पण आहे, त्यामुळे आपल्याला थोडं लांबून दिसण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत, अतिशय सुंदर. या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत लोटस टेम्पल बघण्यासाठी. हा परिसर आपण बघा किती सुंदर परिसर आहे. छान गार्डन, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये झाडं फुलं. प्रिय सज्जनांनो, आज आपण धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी. तर प्रिय सज्जनांनो, आपण आपण बघत आहात हे माझ्या पाठीमागे लोटस टेम्पल आहे. ती बिल्डिंग व्हाईट आहे आणि या ठिकाणी खूप धुकं पसरलेलं आहे आणि आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत हा लोटस टेम्पलचा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर परिसर आहे. या ठिकाणी अतिशय गार्डन, बगीचा खूप छान आहे आणि माझ्या पाठीमागे बघत आहात हे लोटस टेम्पल. आपले सर्व उपासक आता आतमध्ये प्रवेश करत आहेत. या ठिकाणी सर्व चप्पल बूट या ठिकाणी जमा करावं लागतं आणि आतमध्ये प्रवेश केला जातं. तर पांढरं धुकं असल्या कारणाने आपल्याला या ठिकाणचा पूर्ण परिसर आपल्याला काही जास्त क्लिअर दिसत नाही आहे, परंतु इथला परिसर अतिशय सुंदर आहे. परिसर अतिशय गार्डन खूप छान आहे. आणि या ठिकाणी हा लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, आपण बघत आहोत. आणखी जवळ जाऊन बघूया आपण. नमो बुद्धाय, जय भीम. तर प्रिय सज्जनांनो, अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील उपासकांनी या ठिकाणी चप्पल सर्व बूट जमा केलेले आहेत आणि आता निघालेलो आहोत लोटस टेम्पल बघण्यासाठी. बघा, हे फूल आहेत, अतिशय हा बगीचा गार्डन खूप सुंदर आहे या ठिकाणी. तर मी आहे भदंत यस प्रज्ञाबोधी, बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी दिल्ली येथील लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत या ठिकाणी सर्व उपासक आता लोटस टेम्पलकडे पोहोचलेले आहेत. तर दिल्लीमध्ये खूप थंडी आहे, धुक्यात वातावरण आहे. तर निश्चित आपण संपूर्ण या ठिकाणचे पॉईंट आपण बघणार आहोत. हा लोटस टेम्पल आहे. हे बघा, आपल्या धम्मसहलीतील छोटी पिल्लू आहे. ए पिल्लू, कुठं आली तू? कुठं आली? हे बघा, हे बघते दिल्ली म्हणते. कुठं आली तू? दिल्लीला आली म्हणते. हा, अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक बघा, पुढे भंतेजी आहेत, राजरत्न भंतेजी आहेत, त्यानंतर भंते अंगुलीमाला आहेत, आर्याजी प्रज्ञाशिलाजी आहेत, अभिधम्माजी आहेत आणि सर्व आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक एका लाईनने बघा आतमध्ये लोटस टेम्पलला भेट देण्यासाठी आता निघालेले आहेत. दिल्लीमध्ये सध्या थंडी खूप आहे. आपण बघत आहोत हा लोटस टेम्पलचा परिसर.
नैसर्गिक केस झाले.
दिल्ली फिरू लागली तू.
चलो एक साईड. आता ते टोकन आहे का तुमच्याकडे? हां, टोकन घ्या ना, आपली चपला काढून घेऊन या.
एअर प्रेशर அதிகமாக இருக்கு.
अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता लोटस टेम्पलला भेट देऊन आता बाहेर निघालेले आहेत. आपण बघत आहोत हा संपूर्ण परिसर आणि सर्व उपासक आहेत आपल्या धम्मसहलीतील. आणि माझ्या पाठीमागे बघत आहात हे लोटस टेम्पल बिल्डिंग आणि यामध्ये आपल्या उपासकांनी अ, पाच ते सात मिनटं अ, ध्यान केलेलं आहे आणि ध्यान करून ते आता बाहेर निघालेले आहेत. हे पिल्लू आहे बघा. पिल्लू कुठे गेली तू? दिल्लीला गेली. बरं बरं बरं.